मनाविरुद्ध लग्न, समाजाशी झुंज देणारी प्रेमकथा. ती संध्याकाळ नेहमीसारखीच होती, पण त्या संध्याकाळी घेतलेला निर्णय आयुष्य बदलणारा ठरणार होता. आरती अंगणात उभी राहून आकाशाकडे पाहत होती. डोळ्यात प्रश्न होते, मनात भीती होती आणि हृदयात एकच नाव, अमोल. लहानशा गावात वाढलेली आरती संस्कार, परंपरा आणि लोक काय म्हणतील या विचारात अडकलेली. तिचं आणि अमोलचं प्रेम कोणालाच मान्य नव्हतं, कारण ते मनाविरुद्ध होतं. आरती आणि अमोलची ओळख कॉलेजमध्ये झाली. दोघेही वेगवेगळ्या समाजातले. सुरुवातीला साधी मैत्री होती, पण हळूहळू ती मैत्री प्रेमात बदलली. एकमेकाशिवाय दिवस कसा जाईल हेच कळेनासं झालं. अमोल साधा, प्रामाणिक, मेहनती होता. आरतीसाठी तो तिचं सगळं जग होता. पण हे जग समाजाला मान्य नव्हतं. आरतीच्या घरी तिच्या लग्नाची बोलणी सुरू झाली. श्रीमंत घरातला मुलगा, चांगली नोकरी, मोठा बंगला, सगळं काही परफेक्ट. पण आरतीचं मन कुठेच रमत नव्हतं. आई आनंदात होती, वडील प्रतिष्ठेच्या गप्पा मारत होते आणि आरती आतून तुटत चालली होती. प्रत्येक रात्री उशी ओलीचिंब होत होती, पण सकाळी हसरा चेहरा लावून घरासमोर उभी राहायची. एक दिवस तिनं धीर करून आईला सगळं सांगितलं. आई, माझं प्रेम आहे अमोल. ते ऐकताच आईचं रूप बदललं. हे काय बोलतेस? समाजात तोंड दाखवायचं कसं? मनाविरुद्ध लग्न कधीच होऊ शकत नाही. त्या शब्दांनी आरतीचं मन चिरडलं. तिला पहिल्यांदाच जाणवलं, प्रेमापेक्षा समाज मोठा मानला जातो. अमोलकडे परिस्थिती वेगळी नव्हती. त्याच्या घरी सुद्धा विरोध होता. आपल्या समाजातली मुलगीच हवी. वडील ठाम होते. आई रडत होती, पण बोलत नव्हती. अमोल अडचणीत सापडला होता. एकीकडे आई वडील, दुसरीकडे आरती. पण त्याचं मन स्पष्ट होतं, मी आरतीशिवाय लग्न करणार नाही. दोघं गुपचूप भेटत राहिले. प्रत्येक भेटीत एक प्रश्न वाढत गेले. आपण पळून जाऊ का? आरतीने एकदा विचारलं. अमोलनं तिला घट्ट धरलं. नाही, आपण पळून गेलो तर आपलं प्रेम चुकीचं ठरेल. मला समाजाशी लढायचं आहे, पण योग्य मार्गाने. आरतीचं लग्न ठरवलं गेलं. तारीख जवळ येत होती. घरात तयारी सुरू होती. सगळीकडे आनंद होता. फक्त आरतीचा चेहरा कोमेजलेला. एक रात्री तिनं आत्महत्येचा विचारही केला, पण अमोलचा चेहरा डोळ्यासमोर आला आणि ती थांबली. प्रेमाने तिला जगायला शिकवलं होतं. लग्नाच्या आधी दिवस लग्नाच्या आधीच्या दिवशी अमोल थेट आरतीच्या घरी गेला. सगळे नातेवाईक जमा झाले होते. तो सगळ्यांसमोर उभा राहिला आणि म्हणाला, मी आरतीवर प्रेम करतो. तिला जबरदस्तीने लग्न लावून दिलं तर ती जिवंत राहणार नाही.
प्रेम गुन्हा नाही. घरात शांतता पसरली. लोक कुजबुजायला लागले. आरतीचे वडील संतापले. पण आरती पहिल्यांदाच ठाम उभी राहिली. बाबा, मला अमोलसोबतच आयुष्य घालवायचं आहे. त्या क्षणी आई पुढे आली. डोळ्यात अश्रू होते. समाज काय म्हणेल, ती कुजबुजली. आरतीनं तिचे हात धरले. आई, समाज काही दिवस बोलेल, पण माझं आयुष्य रोज मरेल. ते शब्द आईच्या काळजाला भिडले. खूप चर्चा, वाद, रडणं झालं. काही नातेवाईक निघून गेले, काहींनी नाती तोडली, पण शेवटी वडील शांत झाले. जर तुला खरंच आनंद अमोलसोबत मिळणार असेल तर जा, पण लक्षात ठेव, आयुष्य सोपं नसेल. आरतीच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. थोडा विरोधात, थोड्या भीतीत, पण प्रेमाने धरलेलं त्याचं मन मनाविरुद्ध लग्न झालं. गावात चर्चा झाली, टीका झाली, पण हळूहळू लोक शांत झाले. आरती आणि अमोल एकमेकांचा आधार बनले. अडचणी आल्या, पण त्यांनी कधीच एकमेकांचा हात सोडला नाही. काही वर्षांनी आरती आई वडिलांना भेटायला आली. आईनं तिला मिठी मारली. चूक आमचीच होती, ती म्हणाली. समाज बदलायला वेळ लागतो, पण प्रेम खोटं नसतं. आरतीनं आकाशाकडे पाहिलं आणि मनात म्हटलं, मनाविरुद्ध गेलेलं हे लग्न आज माझं संपूर्ण आयुष्य बनलं आहे. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.